मुख्यमंत्र्यांनी सांगितले ते निकष आपले लागू झाले नाही.
म्हणजे बागायती क्षेत्र आहे का?
असं झाले नाही म्हणजे आम्हाला असं अं, कळाले किंवा तुम्ही सगळे अं, प्रत्येक तालुक्यामध्ये की आपण जिरायती टाकले, बागायत आणि फळबाग घेतलं नाही.
घेतलं जून मध्ये, मे मध्ये, जून मध्ये लागवण झालेली आहे का काय?
काही भागामध्ये केळी गेल्या आपल्या या साईडच्या. तर अं, आता जे केळी आल्या ते केळी संपल्या, पण दुसऱ्या केळी आहेत ना आता ऑलरेडी खराब झालेल्या.
हा, नवीन लागवड झालेली आहे. पपईची लागवड झालेली आहे. पपई पूर्ण या पाण्यानं खराब होऊन गेलेली आहे.
आमचं म्हणणं आता ते ते निकष सगळे शासनाने लागू करा म्हणजे त्याच्यामध्ये आमचं बागायती काही पन्नास टक्के किती आहे, तीस टक्के, चाळीस टक्के ते पडायला पाहिजे.
अतिवृष्टी त्याच्यानंतर झाली आहे.
आजच्या निवेदनाबद्दल अधिकची माहिती काय देणार?
जय जिजाऊ. आजच्या निवेदनाबद्दल अधिकची माहिती म्हणजे आम्ही दोन हजार तेवीसचे जे काही जी आर आहे, शेतकऱ्याला बागायतीचे पैसे वेगळे, फळबागाचे पैसे वेगळे आणि जिरायताचे वेगळे, या विषयावर आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्या अ, पंजाबच्या धर्तीवर जसे पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये दिलेत, त्या धर्तीवर महाराष्ट्रातसुद्धा हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला भेटावे ही एक प्रमुख मागणी आहे. आणि ते तर मागण्या झाल्या, पण जे जी आर आहे ते जी आरची अंमलबजावणी आपल्या तालुक्यात झालेली नाही. की ज्या जी आरमध्ये बागायतीला सतरा हजार आहेत आणि फळबागाला बावीस हजार रुपये या जी आरमध्ये आहेत, आणि ते जी आर जशास तसा मुख्यमंत्र्यांनी काल घोषित केला किंवा दोन हजार तेवीसचा जी आर आहे ते जशास तसा लागू करा आणि त्या निकषाप्रमाणे शेतकऱ्याला पैसे टाका. तर आज आपल्या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त जिरायतच पूर्ण टाकून दिलेलं आहे. जितकं जमीन आहे तितकी जिरायत टाकलेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं बागायत शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे याच्यामध्ये. कारण आपण जर बागायत जर भ विचार जर केला तर एका एका शेतकऱ्याची चार चार एकर, दोन दोन एकर जे केळी, ऊस आणि म- हळद आहे ती आता खरोखर उद्ध्वस्त झालेली आहे. पपई आहे ते जर उद्ध्वस्त झाली, त्याची जर निकष आपण जर विचार केला तर त्याला कमीत कमी सतरा हजार रुपये त्या निकषाप्रमाणे भेटू शकतात. फळबागाला बावीस हजार रुपये भेटू शकतात. त्याच्यावर आता पाणी फिरण्याचं काम या तालुक्यामध्ये चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकरी मिळून आज आम्हाला बागायताचे वेगळे, फळबागाचे वेगळे हे निकष आम्हाला दोन हजार तेवीसचा एन डी आर एफचा जे जी आर आहे ते लागू करावा म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आणि त्यातल्या त्यात पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये हेक्टरी पंजाबने दे दिलेले आहेत, तसेच आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला पंजाब पन्नास हजार रुपये दिले पाहिजे, ही सुद्धा आम्ही आज या मागणी केलेली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
बागायतदाराबरोबरच गोरगरीब जनतेच्या घरामध्ये पाणी गेलेले, त्यांचं सुद्धा नुकसान झालंय, त्या बाबतीमध्ये आपण काय मागण्या मा- केलेल्या आहेत का किंवा करणार आहात?
मागील दोन महिन्यात किंवा तीन महिन्यात जे मराठवाड्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी सदृश पाऊस झाला, कुठे ढगफुटी झाली, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं आणि इतर नागरिकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. परंतु शासनानं या नुकसानीची भरपाई देण्यासाठी अठरा सप्टेंबरला एक जी आर काढला. त्या जी आरमध्ये एन डी आर एफच्या निकषानुसार नागरिकांना आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे मदत करण्याचं त्यांनी जी आरमधून सांगितलं. आणि जो दोन हजार तेवीसचा जी आर होता त्या आधारे एन डी आर एफच्या निकषाच्या आधारे नुकसान भरपाई द्या असं अठरा तारखेच्या जी आरमध्ये आम्हाला राज्य सरकारनं नमूद केलं त्याच्यात. परंतु इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी सरसकट कोरडवाहू म्हणून क्षेत्र टाकून आम्हाला फक्त हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये त्याच्यात वीस टक्के क्षेत्र कपात करून प्रत्यक्षात हेक्टरी सहा सहा हजार आठशे रुपये एवढीच मदत प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली आहे. आणि जे इतर पशुधनाचं आणि मनुष्याचं जे नुकसान झालेलं आहे, मृत झालेले आहेत, त्यांच्यासाठी एन डी आर एफमध्ये वेगवेगळे निकष दिलेले आहेत. त्या निकषानुसार कुठलंही सर्वेक्षण झालेलं नाही. ज्या फळबागा आहेत किंवा बागायती क्षेत्र आहे असं कुठलंही क्षेत्र स्थानिक पंचनामे करून टाकण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे आमची आज प्रशासनाकडे आणि तहसीलदार कार्याकडे अशी मागणी आहे की तुम्ही प्रत्यक्ष सर्वेक्षण करा किंवा ज्यांचे प्रत्यक्ष मागच्या ज्या रेकॉर्डनुसार बागायती आणि फळबागा आहेत त्याच्यानुसार तुम्ही नवीन याद्या तसं तरतूद करून नवीन याद्या देऊन शेतकऱ्याला त्याच्याप्रमाणे अनुदान वाटप करा आणि शेतकऱ्यावर जो अन्याय झालेला आहे या प्रशासनामार्फत तो दूर करा. आणि त्याचप्रमाणे हे एन डी आर एफचे निकष खरं तर आम्हाला मान्य नाहीत, परंतु सरकारला जनतेला तात्पुरती मदत मिळावी या उद्देशानं सरकारनं तो निधी तात्पुरता वाटप करावा. आणि जे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे या अतिवृष्टीमुळं, त्याच्यासाठी पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात यावं आणि संपूर्ण कर्जमाफी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याली शेतकऱ्यांची करून द्यावी अशी आम्ही आज निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
सध्याच्याला शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले, त्यासोबतच बगर शेती शेतदार जे आहेत, रोजमजूरदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांच्या सुद्धा घरामध्ये पाणी जाऊन मोठं त्यांचं नुकसान झालेले, या संदर्भामध्ये शे- शासनाकडे काही मागणी करणार आहात का?
सर्वप्रथम माझं नाव प्रभाकर बालाजी जाधव आहे. मी शासनाला तुमच्यामार्फत एक विनंती आहे माझी की दोन महिने झालं आपल्या इथं मराठवाड्यामध्ये विशेष भरपूर पाऊस झाला आहे. असा पाऊस तर मागच्या शंभर वर्षात पण कधी झाला नाही. या प्रकारे पाऊस झाला. या पावसामध्ये एक तर दोन महिन्यापासून शेतकरी असतील, शेतमजूर असतील, छोटे व्यावसायिक असतील, त्यांना दोन महिन्यापासून बिलकुल काही काम नाही, ते घरी बसूनच आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांचे घर घरामध्ये पाणी झाल्यामुळे, पडझड झाल्यामुळे त्याचं फार नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं त्यांच्याकडे पाहावे आणि त्यांची थोडीशी मदत करावी ही माझी शासनाला विनंती आहे. आणि शासनानं असे पोकळ आश्वासन देण्यापेक्षा काहीतरी त्यांना भरीव मदत करावी. मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
हेक्टरी पन्नास हजार हेक्टरी पन्नास हजार.